नाशिक शहरामध्ये भाजपला बळकटी देणारा एक महत्वाचा राजकीय घटनाक्रम घडला आहे श्रमिक सेनेचे संस्थापक धर्मवीर सुनील बागुल मामा राजवाडे मनीष बाकुल आणि माजी उपमहापौर भिकूबाई बाकुल यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रवेश सोहळ्यात श्रमिक सेनेचे अनेक पदाधिकारी भाजपमध्ये सामील झाले या प्रवेशामुळे भाजपची नाशिक महानगरपालिकेची निवडणुकीसाठीची तयारी अधिक बळकट होणार असून सुनील बागुल यांनी जाहीर केलं की शहरातील प्रत्येक घरांपर्यंत भाजपची विचारधारा पोहोचवून महापालिकेवर भगवा झेंडा फडकवण्याची जबाबदारी मी पार पाडेन त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांना हे आश्वासन दिलं जिनची माझे साहेब असं ठरलं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आणि पहिलीच मीटिंग भाऊ बरोबर झाली भाऊनी ज्या टायमाला भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी मला घेऊन गेले होते त्यांचा समोर पाच सात प्रश्न विचारला आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेली पाच वर्षी तर होतो आता त्यावेळेला मला काय तुमच्या भाषेत काही झालं आणि मी भारतीय जनता पार्टी सोडली आणि त्याच्यानंतर परत जेव्हा त्या विचारलं का शहरामधील सर्व आमदारांना विचारलं का सगळ्या चेन ओ चे आहे का सगळ्या आमदारांनी सगळ्यांना आहे सर्व पदाधिकारी चेनओचे आहे का म्हणजे आहे म्हणजे आर एस एस कॉलेज काही तक्रार म्हणजे काही त्यांची पण आहे हे जेव्हा हे सगळे प्रश्न मी ऐकले आणि सगळ्यांची जे आहे आणि सगळ्यांनी घ्यायला हरकत नाही असं सांगितलं मी एमबीसी पाहिजे बरोबर आहे ना म्हणजे आता भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी पण कोणी उठेल सुटेल आणि प्रवेश करेल असं नाही त्याला पूर्णपणे चेक केलं जात त्याच बॅकग्राऊंड चेक केलं जातं त्याचा पोलीस रेकॉर्ड चेक केला जात लोकांचा कल काय आहे हा सुद्धा चेक केला जातो आणि तेव्हा भारतीय जनता जनता जातो भारतीय मी आहे आणि यानंतर भाऊ मी कबूल केलेला आहे तर तुला भारतीय जनता पार्टीमध्ये खूप काम करायचं आहे कारण मी तुम्ही मला इथं बसलेले किंवा बाहेर जेवढे उभे आहेत त्यांनी ज्या घड्याला महानगरपालिकेची स्थापना झाली त्या दिवसापासून आमच्या घड्यात एक नेतृत्व बागतच्या माध्यमातून आणि आता तिसरं नेतृत्व तुम्ही देणार आहे शंभू बागांच्या माध्यमातून म्हणजे ज्या महानगरपालिका साधारण या गोष्टीला पस्तीस ते चाळीस वर्ष लोटले त्या दिवसापासून तुम्ही सर्वजण माझ्या पाठीचे आहात आणि मी सुद्धा मी गरीबांचा नेत आहे गोरगरिबांचा नेत आहे जिथे काही घरगुती प्रॉब्लेम असेल काही अडचणी असेल छोटा मोठा मोठा ऍक्सिडेंट जरी झाला तरी त्या आई बापाला जर दिलासा असेल तर तिचा जाऊन देऊ उभा असतो आणि असं प्रत्येक घरातलं काम करण्यासाठी मी राजकारणामध्ये काम करतो आजही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तेच काम मी पुन्हा चालू आहे निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळे फायदा हा असतो केंद्रामध्ये असेल राज्यामध्ये असेल महापालिकेत असेल सर्व भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि जे भिकूबाई बाकुल यांनी माजी उपमहापौर असताना शहरातील पाणीपुरवठा पुरवठा रस्त्यांची सुधारणा आणि रोजगार निर्मिती क्षेत्रात केलेल्या कामांची आठवण करून देत भाजपासाठी समीक सेना भविष्यातही सक्रिय भूमिका बजावेल असं स्पष्ट केलं मंत्री गिरीश महाजन यांनी सर्व नवप्रवेशितांचं स्वागत करत आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपला सत्ता मिळवून देण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना केलं अतिशय सुरक्षित सुंदर असं कुंभगड आपण त्या ठिकाणी केला कुठे त्याला घामगोटलं नाही तक झालं नाही मृत्यूभी पडलं नाही पण आता यावेळी गेल्या वेळीपेक्षा तिप्पट चोपट गर्दी राहिली आणि म्हणून आपली जबाबदारी मोठी आहे आपल्या सर्वांची जबाबदारी आपण त्याला भेटू बोलू पण यावेळेला आपली जबाबदारी मोठी आहे आणि आपण कोणत्या केवढी गर्दी झाली एवढ्या कोटी लोक त्या ठिकाणी आले आणि नाशिकमध्ये तीन गर्दी तशीच गर्दी त्यावेळेला होणार आहे आणि आपल्या सगळ्यांना त्याने कामाला लागायचं आहे आणि म्हणून आपण सर्व एकत्रित राहिलं पाहिजे आज देश आपल्याला एक ठेवायचं आहे देशाला मोठं करायचं आहे देशाला सुरक्षित करायचं आहे त्यासाठी आपापले त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्यासाठी म्हणजे वादविवाद न करता आपण सगळं एकाठी राहिलो तर मला वाटतं काही आपल्याला अशक्य नाही नाशिक एक वेगळं गावलौकिक आहे नासिक शहर म्हणजे आगळवेगळं महाराष्ट्राचं शहर आहे सगळ्या क्षेत्रामध्ये धार्मिक क्षेत्रात सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कला क्षेत्रामध्ये अतिशय पुढाचं शहर आहे

या सोहळ्यामध्ये आमदार देवयानी फ्रांदे आमदार सी माहिरे आमदार राहुल दिखले माजी आमदार बाळासाहेब माजी मंत्री बबनराव बुल्ल भाजप शहराध्यक्ष सुनील केदारे नेते लक्ष्मण सावजी सुधाकर बडगुजर श्रमिक सेनेचे से अध्यक्ष अजय बाकुल बाळासाहेब पाठक आणि भाजप नेते पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते या प्रवेशामुळे भाजपचा नाशिक महानगरपालिकेतील विजयाचा मार्ग आणखीनच सुकर झाला असून राजकीय वर्तुळात असं बोललं जात आहे वेद न्यूज साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नाशिक